स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी आज आपल्याला श्रावण महिन्यातील काही विशेष पूजनाची माहिती सांगत आहे. श्रावण महिना सुरू झाला की जुनी माणसं असे विचित्र चित्र भिंतीवर लावून त्याचे पूजन करायचे. हल्ली ते बंद झाले. काही ठिकाणी करतात. ही जीवितीची प्रतिमा आहे. आपण पाहू शकता एकाच प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवतांच्या प्रतिमा आहेत. संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचे पूजन केले जाते. काय रहस्य रहस्य आहे असेल या प्रतिमेचे? प्रथम नरसिंह, नंतर कालियामर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि खालील बुध बृहस्पती गुरु दिसत आहेत. प्रथम भगवान नरसिंह का? भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बालभक्त प्रल्हादासाठी प्रगट झाले ही कथा माहीत आहेच. बालप्रल्हादाचे हिरण्यकश्यपूपासून रक्षण करण्यासाठी अवतार घेतला म्हणून बालकांचा रक्षक म्हणून भगवान नरसिंहाची पूजा केली जाते. यानंतर कालिया मर्दन करणारे श्रीकृष्ण. यातील नाग आणि गोपाळ कृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत. मग नाग प्रतिमा वेगळी वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालिया मर्दन करणारा कृष्णच का? कृष्ण आणि गोपाळ मित्र खेळत असताना चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि श्रीकृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग कृष्णाने दूर केला. तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. म्हणून बालकांवर आलेला वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण कालिया मर्दन रूपातच पूजला जातो. नंतर जरा व जिवंतिका या यक्षगणातील देवता आहेत. जरा ही एक यक्षिणी. मगध नरेश बृहरत राजा याला दोन राण्या होत्या. दोन्ही राण्यांवर त्याचे सारखेच प्रेम होते. त्याला पुत्र नव्हता. त्यामुळे तो चिंतित होता. त्याच वेळेला राजाच्या उपवनात चंड कौशिक ऋषी आल्याचे समजले. राजा दर्शन घेऊन आपली चिंता सांगतो. ऋषींनी राजाला एक आंबा दिला. राजाने आंब्याचे दोन भाग करून दोन्ही राणींना दिले. कालांतराने दोन्ही राणींना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. अशा विचित्र अर्भकांना राजा जंगलात नेऊन टाकतो. तेथून ही जरा यक्षिणी जात असते. ती दोन्ही अर्भकांना हातात घेते. अवयव सांधण्याची कला तिला असते. ती दोन्ही शकले ती सांधते. जरा ते सांधलेलं अर्भक राजाला नेऊन देते. म्हणून राजाने जरा यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला इष्टदेवतेचा मान दिला. जरादेवीची सखी जिवंतिका. जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश जिवती. जिवंतिका अर्थ होतो दीर्घायुष्य प्रदान करणारे. बालकाच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा केली जाते. नंतर बुध बृहस्पती. बुध हा ग्रह बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हातात अंकुश धारण करतो, तर बृहस्पती गुरु हा वाघावर बसलेला असून चाबूक हातात धारण करतो. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षण व्यक्तिमत्व इत्यादी गुण प्राप्त होतात, तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक आध्यात्मिक उन्नती, विवेकबुद्धी जागृत होते. प्रथम रक्षक देवता, नंतर जन्मलेल्या बालकाचे रक्षण.
व दीर्घायुष्य देणारी देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारी ग्रहदेवता असा हा जिवती प्रतिमेचा क्रम. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे पूजन म्हणजेच जिवती पूजन होय. तुम्हाला पूजण्याची इच्छा असेल तर बाजारात जिवतीचा कागद मिळेल. नसेल तर याचा प्रिंटआउट काढून पूजन करू शकता. घरातील मुलाबाळांना नमस्कार करायला सांगू शकता. श्रावण संपल्यावर याचे विसर्जन करावे. श्रावण अमावस्येला हा कागद उपडा करून ठेवायचा. दुसऱ्या दिवशी विसर्जन करावे. श्रावणानंतर मुलांना दिसता कामा नये. अशी ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. श्री स्वामी समर्थ. थोडक्यात थोडक्यात दिलेली माहिती.